इथे मी व्हिडिओमध्ये नवरात्र स्पेशल उपवासाची बर्फी बनवलेली आहे. बर्फी बनवताना अजिबात गूळ वापरलेला नाही किंवा पाक बनवलेला नाही, तरीही इथे बघू शकता बर्फी अगदी व्यवस्थित तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने उपवासाला बर्फी बनवू शकता, खूप Tasty लागते. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्री विशेष उपवासाच्या रेसिपी पाहत आहोत. आज आपण उपवासाची बर्फी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी वाटीमध्ये खजूर घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, खजूरचं हे पुढचं जे आहे ते काढून याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. जर सीडलेस खजूर असेल तर बिया काढायची गरज नाही, पण इथे मी जी खजूर घेतलेली आहे त्याच्यामध्ये बिया आहेत. तर अशा पद्धतीने आपण बिया आधी काढून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला मी इथे सर्व खजूरच्या बिया काढून घेते. इथे मी सर्व खजूरच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर बिया काढल्यानंतर बरोबर या वाटीने दोन वाटी खजूर घेतलेली आहे. तर अगदी अचूक प्रमाणामध्ये आपण सर्व साहित्य घ्यायचे आहे. जर अचूक प्रमाण घेतलं तर बर्फी व्यवस्थित सेट होते आणि टेस्टही अगदी छान लागते. तर मी याच सेम वाटीने बाकीचेही सर्व साहित्य घेणार आहे. तर याच वाटीने इथे मी दोन वाटी खजूर घेतलेली आहे. आता आपल्याला ही खजूर आहे ती मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. पण त्याच्या अगोदर मी काय करणार आहे, इथे मी सेम वाटी घेतलेली आहे. सेम त्याच वाटीने एक वाटी मखाणा घेतलेला आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये हा एक वाटी मखाणा टाकून सुरुवातीला याची पावडर बनवून घेत आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने मखाणा आहे तो बारीक करून घेतलेला आहे. जास्तही बारीक नाही करायचा, थोडासा असा जाडसर ठेवायचा आहे. इथे व्हिडिओमध्ये बघत आहे त्याप्रमाणे ठेवायचा आहे. आता आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे जी दोन वाटी खजूर घेतलेली आहे ती टाकून बारीक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने टाकून आपण बारीक करून घेऊया. इथे मी अशा पद्धतीने खजूर बारीक करून घेतलेली आहे, मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता आपण उपवासाची ड्रायफ्रूट्स बर्फी बनवून घेऊया. उपवासाची बर्फी सेट होण्यासाठी मी याच्यावरच ठेवणार आहे. तर सुरुवातीला मी याच्यावरती थोडंसं तूप लावून घेते, म्हणजे आपल्याला याच्यावरती बर्फी सेट होण्यासाठी ठेवता येते. आता मी याला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण बर्फी बनवायला घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तूप टाकत आहे. एक एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप पूर्णपणे वितळलेलं आहे. इथे मी अर्धी वाटी बदाम कट करून घेतलेले आहेत, अर्धी वाटी काजू कट करून घेतलेले आहेत.
अर्धी वाटी अक्रोड कट करून घेतलेले आहेत. इथे मी अर्धी वाटी मनुके घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण या तुपामध्ये चांगले दोन ते तीन मिनिट परतून घेऊया आणि कमी गॅसवरती हे साहित्य चांगले परतून घ्यायचे आहे. ही उपवासाची बर्फी आहे ती खायला खूप Tasty लागते आणि या बर्फीचे खूप सारे फायदे आहेत. उपवास उपवास नसेल तरी पण आपण अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्सची बर्फी बनवून खायला हवी. याने काय होतं, आपलं केस जर गळत असतील तर ते केस गळायचे राहतील आणि स्किन ही छान राहील. तर इथे मी तीन ते चार मिनिट सर्व ड्रायफ्रूट्स चांगले परतून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स परतले की छान असा सुगंध येतो. आता हे परतलेले ड्रायफ्रूट्स एका आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये इथे मी एक चमचा भरून तूप टाकत आहे. तूप वितळलं की आपण इथे जे खजूर बारीक करून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आता ही खजूर आहे ती या तुपामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. हळूहळू खजूर आहे ती थोडीशी पातळ व्हायला लागते. इथे बघू शकता दोन ते तीन मिनिट खजूर आहे ती मी चांगली परतून घेतलेली आहे. अशी खजूर परतून घेतली म्हणजे एकसारखी कन्सिस्टन्सी तयार होते. आता आपल्याला या खजूरमध्ये इथे जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले ते टाकून घेऊया आणि हे जे आपण मखाना पावडर बनवून घेतलेली तीही टाकायची आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून अगदी एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचे आहेत आणि कमी गॅस ठेवायचा आहे, गॅस अजिबात वाढवायचा नाही. इथे बघू शकता सर्व साहित्य अगदी एकजीव झालेलं आहे. तुम्हाला जर हे जास्त कोरडं वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं तर हे एकजीव व्यवस्थित होईल. आता आपण बर्फी सेट होण्यासाठी ठेवूया. आता इथे जे आपण चॉपिंग बोर्डला ते तूप लावून घेतलेलं होतं त्याच्यावरती ही सर्व मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर असं प्रेस केलं म्हणजे व्यवस्थित बसलं जातं.
शकता अशा पद्धतीने मी सर्व मिश्रण आहे ते अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये थापून घेतलेलं आहे. आता आता ही बर्फी सेट होण्यासाठी ठेवायची आहे. तर आता ही बर्फी आहे ती पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. एक तास झालेला आहे. आता ही बर्फी आहे ती पूर्णपणे थंड झालेली आहे आणि व्यवस्थित सेट झालेली आहे. आता ही बर्फी आपण चाकूने कट करूया. तर अशा पद्धतीने चाकूने कट करायची आहे. ही बर्फी आहे ती खायला अगदी Tasty लागते. तुम्हाला जसे लहान मोठे आकार हवे आहेत त्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. नवरात्र उपवासामध्ये अधूनमधून भूक लागते, त्यावेळेस छोट्या भुकेसाठी आपण अशा पद्धतीने उपवासाची बर्फी बनवू शकतो. शकता अगदी व्यवस्थित सेट झालेली आहे, अगदी छान तयार झालेली आहे आणि अजिबात चिकट झालेली नाही, अगदी व्यवस्थित सेट झालेली आहे. तुम्हाला ही उपवासाची बर्फी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.